हे सर्व जाती धर्माला एकत्र सामावून चालणारं शहर, ऐतिहासिक शहर आहे आणि इथे अशी घटना घडते, हा आमच्या दृष्टीने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहेच, परंतु कोणीही त्याच्यामध्ये राजकारण न करता जे आरोपी आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा कसं होईल आणि अशी जी प्रवृत्ती असते त्या सोसायटीमध्ये, ती हायफाय सोसायटी आहे, त्या सोसायटीमध्ये हा प्रकार झालेला आहे आणि हे एकदम चुकीचं आहे. त्यामुळे अशा ठिकाणी असा प्रकार करणारे ज्या त्या प्रवृत्तीचे लोक आहेत ते कोणीही असू दे, त्या प्रवृत्तीला वेळीच आवर घालणे, जेरबंद करणे आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा करणं हे गरजेचं आहे. मी पोलिसांशी सुद्धा बोललो आहे की आजच्या दिवसात त्या सर्व आरोपींना अटक करा, अन्यथा उद्या हा प्रश्न हिवाळी अधिवेशनामध्ये वेगळ्या पद्धतीने मांडण्यात येईल.